नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशा आपण मिनी इडली फ्राय बनवणार आहोत. खूप टेस्टी लागते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. छान अशी रवा इडली आहे, जास्त टाईमही लागत नाही, खूप कमी वेळामध्ये तयार होणारी इडली आहे. त्यासाठी इथे मी आता एक म्हणजे पाव किलो असेल जवळपास रवा घेतलेला आहे. हा जाड रवा आहे, तुमच्याकडे बारीक असेल तर बारीकही वापरू शकता आणि जाड असेल तर आपण मिक्सरमधून काढायचा की तो बारीक होऊन जातो. आता मी हा सगळा व्यवस्थित साफ वगैरे करून घेतलेला आहे आणि डायरेक्ट मिक्सरमध्ये टाकलेला आहे. त्याच्यामध्ये आता टाकणार आहे मी आपलं घरचं दही आणि थोडंसं आंबट आहे, एक वाटी भरून दही टाकलेलं आहे. त्यामुळे आंबट असल्यामुळे थोडंसं टाकलेलं आहे. जर आंबट नसेल तर तुम्ही जेवढा रवा तेवढा दही घेऊ शकता, पण शक्यतो आंबटच वापरायचं. त्याच्यामुळे खूप छान जसं आपण कोणतंही डोशाचं किंवा इडलीचं पीठ आपण आंबवायला ठेवतो ना तसंच येतं, मग त्यासाठी आंबट दही वापरायचं. त्याच्यानंतर मी दही टाकून थोडंसं पाणी टाकलं आणि मिक्सरला छान अशी प्युरी तयार करून घेतलेला आहे. तुम्ही इथे टेक्स्चर पाहू शकता. आता छान घट्ट आहे. थोडंसं आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकून आपण थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं आहे आणि थोडंसंच पाणी टाकणार आहे, जास्त टाकणार नाही. आणि आपण रवा छान थोडासा फुलायला द्यायचा, 10 ते 15 मिनटं तरी रेस्ट द्यायची त्याला, जेणेकरून रवा मस्त असा फुलेल मग. आणि जसं आपलं नॉर्मल इडलीचं डोशाचं बॅटर असतं ना तशा पद्धतीनेच करायचं. आता हे पाणी टाकून झालेलं आहे, मिक्स करून घेते व्यवस्थित. बाकी आपल्याला काहीच जिन्नस वापरायचे नाही आहेत, मस्त कमीत कमी जिन्नसमध्ये आपलं ही इडली तयार होते आणि नाश्त्यासाठी तर खूप उत्तम रेसिपी आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता. आता तर आपल्या सुट्ट्याच चालू आहेत, पण तुम्ही नंतर जशा शाळा वगैरे चालू होतील तेव्हा तुम्ही देऊ शकता टिफिनमध्ये. मस्त आता तुम्ही इथे पाहू शकता 10-15 मिनटं रेस्ट दिल्यानंतर छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि मस्त फुललंही गेलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर सोडा, जो आपला खायचा सोडा असतो तो टाका किंवा इनो टाकलात तरीही चालेल. आणि पुन्हा एकदा मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे बॅटर मस्त असं मिक्स करते, तोपर्यंत मी एका साईडला पॅनही गरम करायला ठेवलेला आहे, तोही छान गरम होतोय. आणि तुम्ही इथे बॅटरचं कन्सिस्टन्सी पाहू शकता, काय मस्त आहे ना. थोडंसं मस्त सोडा बिडा टाकल्यावर एका साईडनेच एका डायरेक्शनमध्ये आपण छान फेटून घ्यायचं आहे. जेवढं फेटू ना तेवढं हलकं होतं बॅटर, मग त्यासाठी थोडंसं 1 ते 2 मिनटं आपण मस्त असं फेटून घ्यायचं आहे. इथे आता बॅटर आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि आता पॅनही थोडंसं गरम होत आलं आहे. थोडंसं आता नॉनस्टिकच आहे, पण थोडंसं मी 1 ते 2 थेंबच ब्रशने ऑइल लावून घेते. नाही लावला तरीही काही फरक पडत नाही. फर्स्ट टाईम थोडंसं लावायचं, नंतर बाकीच्या लावायची गरज लागत नाही. आणि आपण आता हे सगळं बॅटर घ्यायचं आहे आणि छोट्या छोट्या चमच्याने आपण छोटे छोटे इडल्या बनवायच्या आहेत.
मस्त क्यूट अशा इडल्या तयार होतात छोटू छोटू आणि खूप सुंदर दिसायला तर दिसतातच खूप सुंदर, पण खायला पण तितक्याच टेस्टी लागतात. आणि मस्त आता आपण जेवढं पण पॅन आहे तेवढं पॅनही छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सगळीकडे आता इडल्या छोट्या छोट्या टाकायच्या आहेत. तुम्ही पाहू शकताय चमचा तर छोटा घेतलाच आहे पण पूर्ण चमच्यावरही नाही टाकलेला आहे, त्यातलं सुद्धा अर्धा अर्धा बॅटर टाकलेलं आहे, अर्धा चमचा एवढं. त्याच्यानंतर झाकण ठेवायचं आहे. एका साईडने झालं की आपण पलटून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकतात मस्त अशा फुलल्याही गेलेल्या आहेत. आता या सगळ्या आपण एका साईडने पलटून घेऊया आणि छान शेकवायच्या आहेत दोन्ही साईडने. दोन्ही साईडने शेकायला, एका साईडने शेकायला म्हणजे फक्त 1 ते 1.5 मिनिटच लागतो, जास्त वेळही लागत नाही. छोट्या आहेत ना, मिनी आहेत त्यामुळे पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही. आता इथे मी सगळ्या पलटून घेते आहे. मस्त अशा पलटून झालेल्या आहेत सगळ्या. पुन्हा आता पाहू शकता तुम्ही दुसऱ्या साईडनेही छान कलर आलेला आहे. आता हे सगळे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला जेवढं बनवायचे आहे तेवढं आपण आता पहिले इडल्या बनवून घेऊया. मी अजून एक बॅच तयार करून घेतलेले आहे आणि आता मस्त तडका देऊया. इथे कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, तेलही मस्त गरम झालं आहे. कढीपत्ता टाकलेले आहेत 10 ते 12 पानं. त्याच्यानंतर राई जिरं टाकलेलं आहे 1-1 चमचा, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत उभ्या चिरून, त्या थोड्याशा आपण तेलावर आता फ्राय करूया हलक्याशा. मस्त तेल आपण मिरचीचाही थोडासा तिखटपणा यायला पाहिजे त्यासाठी. आणि छान फ्राय झाल्या की आपण जवळपास 1 चमचाभर सफेद तीळ टाकलेले आहेत, तेही तेलावर फ्राय थोडेसे करायचे आहे अर्धा ते 1 मिनिट. त्याच्यानंतर टाकणार आहोत आपण एक पाव चमचाभर फक्त हळद टाकायची आहे. आणि आता मिक्स करूया तेलावर, जेणेकरून तेलावर टाकली ना की सगळीकडे व्यवस्थित प्रत्येक इडलीला लागणार. आणि आता ज्या आपण छोट्या छोट्या मिनी इडली बनवल्या होत्या त्या टाकायच्या आहेत आणि छान मिक्स करायच्या आहेत. प्रॉपर सगळ्या इडल्यांना आपलं तडका जो आहे तो लागला गेला पाहिजे. मस्त इथे तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आणि मस्त अशी आपली मिनी इडली रवा इडलीत मस्त इडली फ्राय तयार झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली मग रेसिपी? मस्तच ना? आणि बघूनच तुमच्या तोंडालाही पाणी सुटेल, मुलं तर आवडीने खातील. छोटं छोटं आहे, दिसायला खूप सुंदर दिसतं आणि मस्त आपलं इथे तयार झालेलं आहे. आता प्लेटिंगमध्ये सर्व करूया आपण. प्लेटमध्ये काढून घेते. ह्याच्याबरोबर मी चटणी बनवली आहे ही मस्त खोबऱ्याची, आपण थोडासा पुदिना कोथिंबीर वगैरे टाकून चटणी बनवलेली आहे, तीही सर्व करणार आहे. त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा केचपनुसार केचपबरोबरही खाऊ शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. आता ही चटणी सर्व करते.
आणि चटणीबरोबर तर खूप सुंदर लागलं. तुम्ही असंचही खाऊ शकता, पण चटणीबरोबर खरंच खूप सुंदर लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली मी रेसिपी आजची ही? हा आहे याचा फायनल लुक, तुम्ही पाहू शकताय, खूप सुंदर ना. आणि I hope तुम्हाला आजचे हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.